नमस्कार मित्रांनो, आपल्या या प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं चंद्रराव मोरे यांचा प्राचीन वाडा आणि मंदिर. इतिहासाच्या त्या पाऊल खुणा पाहून आपल्याला एकच गोष्ट स्पष्ट कळते की महाराष्ट्राच्या डोंगररांगांमध्ये आजही कितीतरी गोष्टी गाडून ठेवल्या आहेत. फक्त त्यांना आपल्यासारख्या कुणीतरी शोधून जगासमोर आणणं आवश्यक आहे. आज आपण निघालो आहोत अशाच एका भागात जिथं निसर्ग आहे, इतिहास आहे, पण मूलभूत सुविधा नाहीत. आत्ता आपण आलो आहोत लामज या गावात. गावाच्या रस्त्यावर पाऊल ठेवलं की सगळं बदलतं. ओल्या मातीचा सुगंध, पावसाने धुतलेली झाडं आणि पसरलेलं धुकं आणि गार वाऱ्याच्या झुळकीने हलणाऱ्या कडुलिंबाच्या फांद्या. गावातली घरं एकाहून एक सुंदर, लाल कौलांनी झाकलेली. त्या भिंतींवर दिसतात पावसाच्या वाऱ्या धुपाऱ्याच्या खुणा, जणू त्या घरांनी कित्येक हिवाळे पावसाळे पाहिले आहेत. मित्रांनो, हे सगळं बघताना एक गोष्ट जाणवते, इतका सुंदर परिसर असूनही इथं ना उद्योगधंदा, ना शिक्षणाची नीट सोय, ना आरोग्याची सुविधा. इथले लोक आजही फक्त शेतीवर जगतात. रोजच्या गरजांसाठी ते निसर्गावर पूर्णपणे अवलंबून आहेत. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंचं गावही या भागात अगदी जवळ आहे. पण तरीही हा संपूर्ण भाग अजूनही विकासाच्या कुबड्यांशिवाय पायपीट करतोय. माझं स्पष्ट मत आहे, जेव्हा गावागावात रोजगार निर्माण होईल तेव्हाच आपल्या माणसांना गावाकडे परत येण्याचं शक्य होईल. वरून लाल मातीच्या छपरांची छोटी छोटी घरे दिसतात, भोवती हिरवीगार शेती आणि मध्ये मध्ये उंच उंच बांबूंची झाडं वाऱ्यावर डुलताना दिसतंय, जणू निसर्गाने आपल्या कुशीत लपून ठेवलेलं हे गाव. पण हे गाव आहे लामज, साधं छोटं पण मनाला भिडणारं. इथे शाळा नाहीत, कामधंद्यांच्या संधी नाहीत, म्हणून तरुण पिढी मुंबईकडे स्थलांतरित झाली आहे. गावात उरलेला फक्त काही म्हातारा म्हातारी, त्यांच्याकडे हे घर, हे अंगण, हा निसर्ग, सगळं आयुष्य आहे. आता आपण गाडीत बसून आपल्या डेस्टिनेशनकडे निघालो आहोत. रस्त्यात एक सुंदर दृश्य, एक मुलगी गाय आणि म्हशी घरी नेताना दिसते. गावाकडचा हाच साधापणा, मनाला भिडणारा क्षण प्रवास अधिक खास करून जातो. लामज गाव सोडून आता आपण निघालो आहोत गाडवली या गावाच्या दिशेने. इथून पुढचा प्रवास आपला होणार आहे पाण्यातून, एक आगळं वेगळं रोमांच. आता आपल्याला दिसतो एक मोठा तराफा, ज्याचं नाव आहे शिवप्रताप. हा तराफा म्हणजे एक मजबूत, पूर्णपणे धातूचा बनलेला आणि त्याचं वजन हजारो किलोमध्ये आहे.
या तराफ्यावर कार्स, बाईक्स आणि माणसं सगळं काही सहज वाहून नेलं जातं. आज मात्र या तराफ्यावर फक्त आपलीच गाडी आहे. हा सगळा प्रवास तापोळा आणि कोयना नदीच्या संगमावरून होतोय. पाण्याचं निळसर पारदर्शक सौंदर्य, आजूबाजूचा निसर्ग आणि हवेतला गारवा मनाला इतकं शांत करतं की शब्द सापडत नाहीत. हा अनुभव खरंच अविस्मरणीय आहे. नंतर आपल्याला दिसते ती म्हणजे एक छोटीशी स्पीड बोट. हो, ही बोट आता एक बाईक भरून निघाली आहे. इथं असं होतं की बाईक थेट बोटीत चढवतात आणि पलीकडच्या काठावर नेतात. यासाठी लोक 150 ते 200 रुपयाचे शुल्क घेतात. आता आपण पाहतोय मन जिंकून घेणारं इंटेरियर. सगळीकडे लाकडाचा सुगंध, बारीक सारीक कोरीवकाम. हे संपूर्ण ड्रायव्हर केबिन आहे. पाण्यावर तरंगत असतानाही आतमध्ये एक वेगळाच राजेशाहीचा माहोल तयार झालाय. आता आपला प्रवास सुरू होतो आणि आपण गाडवली गावातून निघतो. खरं सांगायचं तर हा अनुभव वेगळाच आहे. असं वाटतं की जणू कुठेतरी VIP treatment मिळते. तराप्यावर उभं राहून तापोळा कोयना नदीचा संगम पाहताना मन एकदम शांत, निवांत आणि विचारमग्न होतं. डोंगराळ भाग, पावसाचे सर आणि थंड वारा या सगळ्यांचं एकत्रित अनुभव मन अगदी भारावून जातं. आता तर मी आणि माझा मित्र निसर्गाचा आनंद घेत आहोत. मी इथे बसलो आहे आणि माझा मित्र हा सुंदर नजारा कॅमेऱ्यात कैद करत आहे. खरंच एवढं अप्रतिम दृश्य आणि की ते शब्दात सांगणं अवघड आहे. मैत्री भारी असेल तर फिरायची मजा काही औरच आहे. तुम्हालाही असा अनुभव घ्यायचा असेल किंवा या तराफ्यातून सफर करायची असेल तर एकदा इथे नक्की भेट द्या. खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून चौकशी करू शकता. थोड्याच वेळात आपण किनाऱ्याजवळ पोहोचतो. हळूहळू नजारा बदलतो. समोर दिसतंय वाळूचा पांढरा शुभ्र किनारा आणि पाय ठेवताच जाणवणारा थंडावा. त्या क्षणी मनातला आनंद काही वेगळाच होता. पाण्याचा गारवा, वाऱ्याचा स्पर्श आणि मनातला एक विचार, हा प्रवास खरंच अविस्मरणीय होणार आहे. आता गाडी हळूहळू रस्त्यावर निघते. हा प्रवास संपत चाललाय, पण आठवणी मनात कायमचं घर करून गेल्यात. आपल्या शिवप्रतापला बाय बाय करण्याची वेळ आली होती. तर सांगा, तुम्हाला हा प्रवास कसा वाटला? तुमचं उत्तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एकच, हा प्रवास मस्त वा.